Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मड्डी वस्ती येथे दोनशे एक्कावन्न महिलांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्राची सामूहिक महाआरती. मड्डी वस्ती येथील संकटमोचन पूर्वमुखी हनुमान मंदिर येथे विष्णू तरुण मंडळ वडार समाजाच्या वतीने अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त सोमवारी दुपारी दोनशे एक्कावन्न महिलांच्या हस्ते सामूहिक महाआरती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संकटमोचन पूर्वमुखी हनुमान मंदिर संपूर्ण फुलाने सजावट करीत, दिव्याने प्रकाशित करीत प्रभू रामचंद्राची भव्य मूर्तीची आणि वडार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या बजरंगबलीचे पूजन करण्यात आले आणि प्रभू श्रीरामचंद्राच्या गीताने पुष्प अक्षता फटाक्याचे आतषबाजी प्रभू श्रीराम नामाचा जयघोष करीत मोठ्या जल्लोषात आनंद साजरा करण्यात आला. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली असंख्य माता भगिनी, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात महाआरती संपन्न झाली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विजयकुमार मंठाळकर, खाण मालक संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, मी वडार महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले, समाजाचे पाटील बाबूराव पाटील, अध्यक्ष दीपेश मंठाळकर, अरुण चौगुले, विष्णू मुदळकर, बालाजी निंबाळकर, कल्लप्पा चौगुले, तुकाराम चौगुले, शंकर बाबूराव चौगुले, गोरख निंबाळकर, अशोक भरले, राजू चौगुले, रामलाल विटकर, शेटप्पा येडगोटे, नागनाथ विटकर आदींची उपस्थिती होती.
जय श्रीराम, जय श्रीराम. पाचशे वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं भारताच्या प्रत्येक नागरिकाला, आज ते स्वप्न पूर्णत्व झालेलं आहे. जय श्रीराम म्हणून प्रत्येक गल्ली गल्लीत, प्रत्येक घराघरात आज श्रीरामाची भक्तिमय वातावरणाने पूजा झालेली आहे. आमच्या इथं वडार मी मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं व विष्णू तरुण मंडळ वतीनं दोनशे एक्कावन्न महिलांच्या वतीनं महाआरती आणि पाळणा गीत गाऊन राम श्रीरामाची आज जन्मभूमी इथे स्था- स्थापना करण्यात आलेली आहे. खूप आनंद होत आहे. या आनंदाच्या भ- ह्याच्यामधून काय गौरवरून काय बोलावं हे सुचत नाहीये, पण आज हि- हिंदुस्थानमध्ये खरंच श्रीराम अजून एकदा अवतरलेत आणि इथून पुढं जे अं, श्रीरामाचं रामराज्य आहे ते येईल अशी आम्हाला खात्री आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.